पंढरपूर वारीची धामधूम सध्या सर्वत्र पाहायला मिळते वारकऱ्यांचे टाळमृद्गाचा गजर अभंगाची गोडी आणि भक्तीचा उत्साह सर्वत्र दरवळतोय याच मार्गावर असलेल्या दिवेघाटात आज एक वेगळीच दिव्यता अनुभवायला मिळाली दिवेघाट चढतानाच वारकऱ्यांनी एकच गजर सुरू केला ज्ञानोबा माऊली तुकाराम घाटात ठिकठिकाणी थीक माऊलीच्या नामाचा जल्लोष होत होता बिंदास्त बावले टाकत एकमेकांना हात देत विठुरायाच्या दर्शनासाठी निघालेल्या या वारकऱ्यांचा उत्साह बघणाऱ्यांचेही डोळे बनवले संपूर्ण घाटभर टाळांची झंझण मृदुंगाचा गजर आणि अभंगाचे सूर निनादत होते माऊली माऊलीचा अखंड गजर घाटात घुमत राहिला यावेळी अनेक भक्तांनी दिवे घाटात थांबून माऊलीच्या चरणी अभंगगात विठ्ठलनामाचा जाप केला काही ठिकाणी स्थानिक ग्रामस्थांनी पानपोया फळं फराळाचे वाटप करत वारकऱ्यांचे स्वागत केले ही वारी म्हणजे केवळ एक प्रवास नसून श्रद्धेचा महोत्सव आहे दिवेघाटातील आजचा अनुभव हेच अधोरेखित करत होता की वारीतील प्रत्येक पाऊल भक्तीने ओथंबलेले आहे आणि प्रत्येक क्षण विठ्ठलमय आहे चला तर पाहुयात पंढरीच्या वारीचा थेट आढावा याच पंढरीच्या वारीचा थेट आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मुकुंदराज काकडे यांनी सुखरूप चालू आहे तंटा नाही चोरी नाही काय नाही व्यवस्थित चाललंय सगळं निलेश महाराज आणि काय काय हिशोबाने सर्वांचं चांगलं भोला होणार मी बोलायचे जंडी महाराष्ट्रातील भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असणाऱ्या पंढरीच्या विठ्ठे विठ्ठलायाच्या चरणी आळंदीवरून पालखी प्रस्थान झाली आणि आज ही पालखी देवेघाट चढताना दिसून येत आपल्या बरोबर काही भाविक भक्तगण आहेत कशा पद्धतीने पंढरीच्या वाटेवर चालताना दिसून येत आहेत महाराज माऊली नमस्कार काय सांगाल नमस्कार। या पंढरीच्या वाटेवरती चालत असताना देवेघाट तुम्ही आता चढताय मोठ्या प्रमाणात हे चढ नाही काय सांगाल थोडक्यात कसं वाटतंय तुम्हाला आणि किती वर्ष तुम्ही वारी करताय हा सुख सोहळा स्वर्गी नाही खरोखरच स्वर्गीच्याही देव इच्छिता ती देवा जन्म आम्हा म्हणजे स्वर्गाचेही देव या सुखाकाराने था देव वैकुंठ सोहळ्याने संत सदनी राहिला या सुखासाठी साक्षात देव सुद्धा संतांचा आनंद घेण्यासाठी भक्तीचा आनंद घेण्यासाठी हा खरोखर हा सोहळा कुठेच राहिला अख्ख्या जगात विश्वप कुठं नाही काय सांगाल तुम्ही किती वर्ष झालं पाय वारी करता तुमचं गाव कुठलं आणि कशा पद्धतीने या वारीमध्ये आता चाललाय तुम्ही या वर्षी पाऊस जास्त जा आहे काय सांगाल आणि विठ्ठलाच्या चरणीत काय साकड घालांना मी वार करतोय अत्यंत सत्तावीस चाळीस वर्ष झाले आणि आपली ही दिंडी पाडून एका अकरा वर्ष झाले माझं गाव निंभरे तरी पण आपली फलटणता दहा गाव आहे आणि कुठेही ना दहा गावची दहा लोक म्हणजे एका कुटुंबासारखं कुटुंबासारखे आणि घरच्या पेक्षा असून होतं की माउमिंचा नाही चमत्कार काय साकडे साकडं ना ह्या वारीतील अनुभव काय वाटतो तुम्हाला एखादी प्रचिती आली का अशी एखादं संकट आलंय ते विठ्ठलाने निवारलंय काय वाटतंय तुम्हाला पण पांडुरंग चर्णी माझी पहिली अशी विनंती आहे की हे जे हे जग अंधळ आहे कळत नाही कळल्यानंतर ठीक आहे परंतु कळत नाही याचा अर्थने ना सावरून घेतलं पाहिजे आणि कळून जर तसं करत असेल तर त्याला ही आहेच तर कमी कमीत कमी लोकांनी तरी संप्रदायाच्या विचारानं आणि त्या मार्गाने संताने दाखवलेल्या मार्गाने चाललं पाहिजे आणि दुसरी गोष्ट की आपण दुसरा प्रश्न काय विचार की या वाटेवरती चालत असताना एखाद संकट आलं तुम्हाला तर असं वाटतंय का की संकट निवारलं देव आणि मला ही प्रचिती आली त्यामुळे वारी मी कधीच सोडणार नाही माऊलींची वारी जवळ आली आणि मौलींचा म्हणून पाच एक पाव जरी टाकला कुठलाही शंका देत नाही कुठल्याही रुपयाला पर्यंत शिरवार असतो जीवन एक उदाहरण मी सांगतो पुन्हा मी शिरवार चाललो होतो वारीच्या संदर्भात म्हणजे पंक्तीवाली आहे गाडी घेण्यासाठी त्या एसटी मध्ये कंडक्टरने मला एक्क्याऐंशी रुपयाचं तिकीट दिलं दिल्यानंतर मी शंभराची वेळी दिली आणि त्यानंतर एक रुपये दिला नव्हता सुट्टा सुट्टा रुपया नव्हता त्यांनी हात धरला भांडण केलं माझ्या बरोबर एक रुपयासाठी तर मी म्हंटल माऊलीला लोक लाखोने देत रुपयाकडे तुम्ही मागतय तिथे म्हणलं नाही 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 मी माझं असे वगैरे बांधण केलं परंतु तीन वेळा त्या येता जाता मला ते बांधला परंतु कर्नाटला कुठेच काय नव्हतं एक क्षणात तिथे रुपया पडलेला दिसला आणि मी त्यांना म्हणलं घेतो माझा रुपया पडलेला दिसतो कर्नाटकने म्हणला पांढुरंगाने तुम्हाला रुपये दिलेत एक छोटंशी उदाहरण अशा अनेक उदाहरणं अनुभव येतो काय माऊली सांगाल तुमचं वय तुम्ही या विठ्ठलाच्या चरणी लीन होण्यासाठी चाललाय या पंढरीच्या वाटेवरती चाललाय काय सांगाल वय झालंय गुडघे दुखतात का या आता दिवे घाट तुम्ही पार करताय काय सांगाल आता माझं वय चौऱ्यात झालंय मला तर आता पहिला मला या नामाचा किंवा वारीचा काय छंद्रा होता काय भजनाचा याचा पण एका वेळेला असं झालं वर्षाला वारी करताय आता एकोणीस वर्ष झाली एकोणीस वर्ष काय दिवेगाट करता चढताना काय अनुभूती येते की आता गुडगा दुखतात काय वाटतं या ठिकाणी गुडगं बिडगं काय दुखू शकत नाही <laughs> <laughs> <mexican acab> <से> काय सांगाल तुम्ही तुम्ही तर शिक्षक आहे आता सांगितलं तुम्ही काय सांगाल तुम्ही ही वारी करत असताना काय वाटत आता काय हे शब्दात वर्णन करता येणार नाही फक्त मी माझ्या भावना एका अभंगाद्वारे स्पष्ट तुम्हाला मला करू शकतो आनंदाचे डोही आनंद तरंग आनंदाचे डोही आनंद तरंग आनंदचे अंग आनंदचे अंग आनंदाचे आनंदाचे डोही आनंद तरंग आनंदाचा तरंग आहे फक्त औली नमस्कार तुम्ही युवक आहे आता युवा पिढी बघितले तर मोबाईल ग्रस्त झाली आणि याच मदतीने गाड्या पळवताना दिसते बुलट बिलट या अशा पद्धतीने भरकडच चालली तुमच्यासारख्या युवा पिढीनं हा संदेश दिला पाहिजे का की या वारीच्या सोहळ्यात आलं पाहिजे काय सांगाल थोडक्यात युवकांनी तर वारी केली पाहिजे कारण आता तरी पुढे हाती उपदेश आहे नका ना करू नाश आयुष्याचा आयुष्यात नाशिक तिकडे करण्यापेक्षा वारी केली पाहिजे वारीत आली ना की हा सुख स्वर्गात पण नाही कुठेही नाही वारी केली पाहिजे बुलट वगैरे ह्या तर गोष्टी इकडे पण आहेत केली पाहिजे पाहिजेत बुलट वगैरे ह्या तर गोष्टी इकडे पण आहेत वारी काय फक्त एक महिनाभराची वारी आहे वारी झाल्यानंतर बाकीची गोष्ट करता येतील वारी ही केली पाहिजे आपली हिंदुत्वाची ही परंपरा आहे का काय महाराज सांगाल तुम्ही हिंदुत्वाची परंपरा ही जपली पाहिजे का काय सांगाल हिंदुत्व म्हणाल तर हिंदुत्व वेगळा आणि वारकरी संप्रदाय वेगळा आहे वारकरी संप्रदायात अनेक धर्माचे लोक आहेत म्हणजे मुस्लिम कबीर मोमी मुसलमान मुसलमानही संत आहेत काही ख्रिश्चन संत सुद्धा आहेत बौद्ध संत सुद्धा आहेत म्हणजे इथं सर्व धर्म समभाव आहे वारकरी तुका म्हणून सोपी केली एवढ सोपं करून ठेवलेलं आहे माऊली काय सांगाल कशा का पद्धतीने तुम्ही किती वर्षाला वारी करताय आणि या वारीच्या वाटीवरती विवेगात चढताय गुडगा दुखतात का काय सांगाल तुम्ही थोडक्यात अजिबात कुठलाही त्रास होत नाही गुडगा दुखत आहे पाय दुखत आहे काय नाही सत्तेचाळीस वर्ष पाय वारी करतो या आता माझं वय पंच्याहत्तरच्या मोरे गेले अजून मी पाय वारी करतोय माऊलीची माऊलीला मला तारले मला कुठल्या प्रकारचा त्रास नाही काय नाही वस्तुशीर मी पायवारी करतो काय सांगाल माऊली या पंढरीच्या वाटीवरती थोडक्यात काय मग कराल थोडक्यात सांगा पंढरीच्या वारीच महत्व सांगायचं हे तुम्ही जे घेण्यापेक्षा काही काही शास्त्रज्ञान विज्ञान हे अध्यात्म अध्यात्म आणि विज्ञान जस स्वामी विवेकानंदांनी सांगितलं मदर अँड फादर द ग्रेट बेटर दॅन हंड्रेड टीचर म्हणजे आई वडील हे शंभर शिक्षकापेक्षा श्रेष्ठ आहेत तसे या महाराष्ट्रातले जगातले संत या विश्वात मध्ये सगळे श्रेष्ठ आहेत म्हणून मदर म्हणजे आई आणि वडील तसे संत आई वडिला आणि या जगाचे आता आम्ही चालत जातो कोणत्याही प्रकारचे संकट कोणत्याही माउली तुम्ही तरुण आहे काय वाटतं तुम्हाला या पंढरीच्या वाटेवरती चालत असताना काय अनुभूती येते वेग आठ चढताय तुळसी माळागाळा गोपी चंद टिळा हृदय कळवळा वैष्णवांचा जे आपल्या संतांनी आपल्याला दिलेली संस्कृती आहे ना ती आपण जोपासली पाहिजे आणि हा सुख सोहळा कुठेच मिळणार नाही ना। जगात अनेक ठिकाणी तुम्ही गेला ना हा सुख सोहळा कुठेच नाही कुठेच मिळणार नाही या माऊलीने सांगितलं की हा सुख सोहळा कुठेच मिळणार नाही याच माध्यमातून आता आपण चाललो आहोत या दिवे घाटातून पंढरीच्या वाटेवरती आणि कशा पद्धतीने या माऊलीने सांगितलं की हा सुख सोहळा सोडगी नाही अशा पद्धतीने हे पाऊल वाट चालताना हे माऊलीगण सर्व दिवेघाट करताना दिसून कॅमेरामन आशिष सह मुकुंदराज काकडे दिवेघाट अशाच ताज्या आणि महत्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा सह्याद्री न्यूज राष्ट्रसह्याद्री न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा